मागील काही दिवसांपासून डोंबिवली जवळील शिळफाटा रस्त्यावरील गोळवली गाव हद्दीतील एजन्सी अनंतम गृहसंकुलात रिक्षा चालकांच्या मनमानीवरून प्रवासी विरुद्ध रिक्षा चालक असा वाद सुरू झाला. रिजन्सी अनंतम संकुलाच्या आतील भागात येऊन इमारतींच्या प्रवेशद्वारावर मनमानी करून रिक्षा चालक प्रवासी वाहतूक करत असल्याने रहिवासी त्रस्त आहेत. आता या प्रकरणात वाहतूक पोलिसांनी हस्तक्षेप केलाय. हा विषय कायमचा मिटवण्यासाठी या संकुलाच्या आतील भागात न येता रिक्षा चालकांनी रिजन्सी अनंतम संकुलाच्या मुख्य प्रवेशद्वारावरील भागात वाहनतळ निर्माण करावा, तेथून प्रवासी वाहतूक करावी, यावर रहिवासी आणि रिक्षा चालक यांच्यात चर्चा सुरू झाली. रिजन्सी अनंतम गृहसंकुलाच्या आतील भागातील इमारतींच्या समोर येऊन रिक्षा चालक मनमानी प्रवाशांबरोबर अरेरावी करून मनमानी पद्धतीने भाडे घेणे, भाडे नाकारणे असे प्रकार करत होते. संकुलाच्या आतील भागातील जागा जणू रिक्षा वाहन तळासाठी राखीव आहे अशा पद्धतीने रिक्षा चालकांचे संकुलातील वर्तन होते. रिजन्सी अनंतम संकुलातील रहिवाशांनी एकत्रितपणे उपनगरीय रेल्वे प्रवासी महासंघाच्या अध्यक्षा लता अरगडे यांच्या नेतृत्वाखाली या रिक्षा चालकांच्या मनमानी विरुद्ध आवाज उठवला. या तक्रारी कोळसेवाडी वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन सांडभोर यांच्याकडे करण्यात आला. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांनाही तक्रार करण्यात आली. संकुल आवारातील रिक्षा चालकांच्या मनमानीचे एक निवेदन मानपाडा पोलीस ठाणे वाहतूक आणि RTO अधिकाऱ्यांना देण्यात येणार आहे. वाहतूक विभागाचे वरिष्ठ निरीक्षक सांडभोर यांनी रिजन्सी अनंतम संकुलात रिक्षा चालक मनमानी करत असल्याच्या तक्रारीची गंभीर दखल घेत येथे वाहतूक पोलिसांचे पथक पाठवले. मनमानी करणाऱ्या रिक्षा चालकांवर कठोरात कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासनही देण्यात आलंय. The police news bureau, Dombivli.